बिहारचा निकाल आता आतापर्यंत आपण अ, बऱ्याच जणांनी सगळ्यांनी पाहिला, त्याच्यावर बऱ्याच जणांचं भाष्य पण झालं असेल. अ, त्यामुळे आता त्याच्यावर काही वेगळं भाष्य करण्याची गरज नाहीये की ते निकाल तसा निरर्थक आहे आणि अ, म्हणजे अ, ए- अ, अविश्वसनीयचा प्रश्नच नाहीये त्याच्यावर. आता you can fully trust की तो निकाल कशा पद्धतीने आलाय आणि त्यात काय होतं. अ, पण you know let's let's talk about Bihar Bihar as a state, की अ, मला आठवतंय म्हणजे आम्ही एम सी ए करायला, मी पुणे विद्यापीठातून एम सी ए केलं, तर तिथे अ, अख्ख्या भारतातली सगळी मुलं आणि मुली असायच्या. तर ते विशेषतः नॉर्थमधले जास्त मुलं मुली होती, दिल्लीचे तर खूपच होते, पण काही लोक बिहारमधून आले होते. तर एकदा एका वर्गामध्ये एक मुलगा उठला, सगळेजण अ, शिक्षक पहिले नवीन नवीन सुरू झालेले एम सी ए, आणि शिक्षकांनी अ, सगळ्यांची ओळख मागितली. तर प्रत्येक जण उठून सांगत होता की मी पुण्याचा, मी मुंबईचा, मी अजून कलकत्त्याचा, व्हॉटेव्हर. तर एक जण उठला आणि तो म्हणला की मी बिहारचा आहे. तर ते शिक्षकांना इतकं बिहार म्हणलं की इतकं हसायला आलं की he couldn't hold himself आणि ते हसायलाच लागले की स्टेजच्या पार अगदी कडेला गेले, पोट धरून हसले, परत आले, म्हणले सॉरी सॉरी. आणि तो मुलगा पण अगदी असा अं, काय म्हणतात त्याला, अं, शर्मिंदा, शर्मिंदाला मराठीत काय म्हणतात, त्याला लाज वाटली आणि he he just you know he was really embarrassed. आणि you know I think over time आमचा तो एमसीएचा अनुभव इतका सुंदर होता की संपूर्ण भारतातले लोक कसे असतात, त्यांचं कल्चर काय असतं. आणि this was what ninety three to ninety six, की त्या काळामध्ये अजूनही भारताचं जेवढं आज इंटिग्रेशन आहे तेवढं इंटिग्रेशन नव्हतं. तर त्यामुळे that was just an outstanding phenomenal experience. आणि when I look back आणि I I think about Bihar, आणि आजही बिहारचं नाव काढलं तरी आजही पुन्हा तीच परिस्थिती आहे की बिहार म्हणजे दरिद्री राज्य, की तिथल्या लोकांना अ, दुसरं काही माहीतच नाही. भ्रष्टाचार ह्याच त्यांच्या जातीयवाद, भ्रष्टाचार, गुंडागर्दी. अजूनही चांगली मुलं असली तर त्या मुली मुलीचे वडील जमीनदार असतील त्याला पळवून वगैरे नेतात, हे अजूनही आहे, ही परिस्थिती आहे. तर हे असं बिहार, I mean actually if you look at go back into the history, Bihar अतिशय भारतातलं सर्वात संपन्न राज्य होतं, सर्वात जास्त. किंवा भारत जे साम्राज्य होता किंवा भारत जे प्रचंड प्रगत होता ते बिहारमुळे, की ज्याला आपण नालंदा विद्यापीठ म्हणतो. नालंदा विद्यापीठ बिहारमध्ये आहे, हो का नाही? सो बिहार अ, चा इतका उज्ज्वल इतिहास, इतकं सगळं चांगलं, पण आज मात्र त्याची परिस्थिती अ, अशी झालेली आहे की तिथे काहीच चांगल्या गोष्टी घडत नाही असं आपल्याला वाटतं. पण मला असं वाटतं की बिहार हे केवळ एक प्रातिनिधिक स्वरूप आहे की जिथे माणसांचा विकास नाही केला तर देशाचा विकास होत नाही हेच ते अगदी प्रातिनिधिक स्वरूप आहे. आणि मग तो माणसांचा विकास तिथे का नाही झाला आणि तो इतर राज्यात का झालाय, तामिळनाडूत का होतो आहे, महाराष्ट्रात का त्या मानाने बरा झाला? तर उत्तर खूप सोपं आहे. जिथे न्याय आहे, जिथे स्वातंत्र्य आहे, जिथे समता आहे, तिथे भेदभाव कमी असतो. हो का नाही? की जिथे सर्वांना न्याय आहे, सर्वांना स्वातंत्र्य आहे, सर्वांना संधी आहे, तिथे भेदभाव कमी आहे. आणि हे त्याच्यावरचं अक्षरशः उत्तर आहे. आणि मग बिहारमध्ये आज नितीश कुमार आता माझ्या मते वीस वर्ष त्या माणसाला तिथे मुख्यमंत्री होऊन झाली, तरी आता परत पुढची पाच वर्ष तोच माणूस परत येणार, हे अगदी अविश्वसनीय आहे. याचा अर्थच त्या निवडणुकांनाच काही अर्थ राहिलेला नाहीये. आणि मी त्या निवडणुकीबद्दल आता काही फार काही बोलत नाही, कारण तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील, नसतील बघितले. निरंजन टकलेंचा व्हिडिओ खरंच बघा की त्यांनी त्यात आकडेवारी सकट सांगितले की किती लोक रजिस्टर्ड होती, काहीतरी साडेसात कोटी. आणि मग साडेसात कोटींपैकी सत्तर टक्के लोकांनी मते टाकली तर ती साधारणतः साडेपाच कोटी व्हायला पाहिजेत. मग मतं सुद्धा साडेसात साडेसात कोटी कशी काय होतात? तर हे त्यांचा जो व्हिडिओ आहे तो जरूर बघा. आणि ह्या त्यामुळे या निकालाला माझ्या मते विचाराल तर काही कशाला अर्थ नाहीये. पण इतकं सरळ सरळ मतचोरी असून सरळ सरळ अं, काय म्हणायचं त्याला, अं, अक्षरशः म्हणजे लोकशाहीचे धिंडवडे निघतायत आणि काही नट आणि नट्या त्या म्हणतायत की मी भाजप समर्थक आहे, मी कट्टर भाजप समर्थक आहे. तर असं बोलून ते त्यांची लायकी दाखवतात. एक लक्षात घ्या, त्यांची बौद्धिक लायकी पण दाखवतात आणि त्यांची मूल्य की त्यांच्या व्हॅल्यूज कुठे आहेत ह्याचं तुम्हाला एक दर्शन होतंय. आणि <clears throat> हे असा आपला समाज असा का आहे की जिथे इतकं निर्लज्जपणे चोरीचं समर्थन केलं जातं, गुन्हेगारीचं समर्थन केलं जातं, अन्यायाचं समर्थन केलं जातं? तर याचं कारण आपल्या जाती व्यवस्थेत आहे. त्याच्यानंतर त्या जातीच जाती व्यवस्था आपल्यातल्या वसाहतवादाने रूढ केलं आणि तीच व्यवस्था आपली I S बनून नंतर भारतात चालू राहिली. असा तो एक मोठा प्रवाह आहे, जुना प्रवाह. पण त्याची सुरुवात जातीवादातनं आहे की विशिष्ट लोक हे जास्त कर्तृत्ववान असतात, विशिष्ट लोक हे पाय पुसायच्या लायकीचे, संडास धुवायच्या लायकीचे. ही जी एक विचारसरणी आहे त्यातनं मनुष्य विकासच भारताचा थांबला. की जो आपण जे म्हणतो बिहार साम्राज्य होतं, बिहारबद्दल समजा बोलायचं झालं तर बिहार मोठं साम्राज्य होतं, तो काळ कोणता होता? अहो तो काळ होता बुद्धाचा काळ होता की पोस्ट बुद्धिस्ट पिरियड सगळा इसवी सन चारशे पासून ते इसवी सन आठशे तब्बल बाराशे वर्ष भारताचा इतिहास सुवर्ण काळ आहे अक्षरशः. आणि हा जो सुवर्ण काळ आहे हा बुद्ध काळ आहे.
तर ते तुम्ही लक्षात घ्या की त्या काळात माणसांचा विकास झाला असा त्याचा अर्थ आहे की जो त्या आता त्याच्यानंतर थांबला, की ज्या क्षणी तुम्ही म्हणता की तुझी लायकी तू ज्या घरात जन्माला येतो, ज्या जातीत जन्माला येतो त्याच्यावरून आहे, तिथं तो विकास थांबतो. पण आज या सगळ्या व्यवस्था ज्या ढिम्म आहेत त्याचं कारणच ते की तीच जातीयवादी माणसं त्या व्यवस्थेत बसलेली आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. आणि ही जातीयवादी माणसं त्यांनी ती व्यवस्था तशी दृढ केल्यामुळे मग ती व्यवस्था तुम्हाला आज दादच देत नाही की जरी तुम्ही म्हणालात की इथे भ्रष्टाचार आहे, इथं अन्याय आहे, पण व्यवस्था काय करते? व्यवस्था गप्प बसून आहे की जवळ आम्हाला ऐकू येत नाही. ते गांधीजींची तीन माकडं झाली आहेत त्यांची, की त्यांना ऐकू येत नाही, त्यांना दिसत नाही, त्यांना बोलता येत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे मग भारतातल्या व्यवस्थांवर पण हे प्रश्नचिन्ह आहे की ही व्यवस्था पूर्ण बदलायची गरज आहे. आणि बदलायची म्हणजे कसं की ती नवीनच व्यवस्था असली पाहिजे की एकतर त्याचं कॉम्पोजिशन वेगळं असलं पाहिजे की त्याच्यात जी माणसं आहेत तर ती माणसं कुठेतरी एक परीक्षा पास करतात. त्या परीक्षेत पण तुम्हाला माहित नाही किती घोटाळे असतात, की इंटरव्ह्यूमध्ये एखाद्याला जास्त मार्क दिले जातात कारण हा अमुक तमुक जातीचा आहे. आणि मग एखाद्या अक्षरशः आजकाल ओबीसी कॅटेगरीच्या लोकांना जास्त चांगले मार्क पडायला लागलेले आहेत, पण तिथे मग त्यांना इंटरव्ह्यूमध्ये कमी मार्क दिले जातात आणि ब्राह्मण लोकांना जास्त मार्क्स दिले जातात आणि ते लोक पुढे जातात. ही वस्तुस्थिती आहे आजची. सो आपण हे लक्षात घ्या की ह्या व्यवस्था ज्या आहेत भारताच्या त्या इतक्या भ्रष्ट झालेल्या आहेत की त्या तुम्हाला दाद देत नाहीत आणि तुम्हाला ते you have no option त्या व्यवस्थेच्या विरुद्ध काहीही करण्याचं काहीच नाही. आणि तुम्ही काय केलं तर तुम्ही देशद्रोही होणार. ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला मी अमेरिकेतली परिस्थिती सांगतो की अमेरिकेमध्ये अमेरिका ज्यांनी स्थापन केली ते पहिले जे दोन चार माणसं होती, जॉर्ज वॉशिंग्टन, थॉमस जेफरसन आणि बेंजामिन फ्रँकलिन, ही सगळी त्यांना फाउंडिंग फादर्स म्हणतात. ह्या लोकांच्या पैकी थॉमस जेफरसन हा एक मोठा विचारवंत होता. थॉमस जेफरसन काय म्हणतो? तो म्हणतो की जिथे तुम्हाला अन्यायाविरुद्ध दाद मागता येत नाही, की ज्या व्यवस्थेचा तुम्हाला अन्याय झुगारून देता येत नाही, ती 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 व्यवस्था अजिबात चांगली नाही. त्या ती it's not a good system. त्या त्या व्यवस्थेच्या विरुद्ध तुम्हाला उठाव करता आला पाहिजे, की त्या तिला फेकून देता आलं पाहिजे. आणि अशा व्यवस्थेला फेकून देण्यासाठी काय असलं पाहिजे? जनतेकडे शस्त्र असली पाहिजेत. हे अमेरिकेच्या फाउंडिंग फादर्सचं म्हणणं आहे. अमेरिका ज्यांनी स्थापन केली त्यांनी सेकंड अमेंडमेंट केली की त्यांनी घटनेत लगेचच दुरुस्ती केली. त्यांच्या लक्षात आलं की सरकारच जर जनतेवर अन्याय करायला लागलं तर काय करायचं, म्हणून त्यांनी सरकार त्याच्यामध्ये घटना दुरुस्ती केली. दुसरी सेकंड अमेंडमेंटनी काय केलं, प्रत्येक व्यक्तीला शस्त्र बाळगण्याचा अधिकार आहे. मी आत्ता उठून इथं वॉलमार्टमध्ये जाऊन बंदूक घेऊ शकतो, हवी ती बंदूक घेऊ शकतो. हा, मोस्टली मोस्टली म्हणजे अक्षरशः म्हणजे मशीन गन सारख्या बंदुका.
पण म्हणून मग इथं काय तुम्हाला रस्त्यावरती काय खून पडताना दिसतात का? पुण्यापेक्षा कमी खून आहेत आमच्या. आम्ही जिथे राहतो, आम्ही वॉशिंग्टन डीसी वगैरे एरियात राहतो, पुण्यापेक्षा नक्कीच आमच्याकडे कमी खून आहेत. वाय? डिस्पाईट the fact की बऱ्याच लोकांकडे बंदुका असतात. पण ह्या बंदुकांचा उपयोग काय? म्हणून मग इथे अमेरिकेमध्ये तुम्हाला सरकारचे लोक प्रॉम दिसतात. ते तुम्हाला म्हणत नाहीत, ए खुर्चीत का बसलास? मला एकदा पुणे स्टेशनवरती वर का पकडलं, कारण माझ्याकडे कुठल्या वेगळ्या रेल्वेचा पास होता आणि मी वेगळ्या रेल्वेने प्रवास केला. आता मला माहित नव्हतं की ही रेल्वे आहे नाही, त्या पासमध्ये बसते का नाही बसते. नवीन नवीन मी टाटा इन्फोटेकला सुरुवात केली होती आणि मी ती कुठली सिद्धेश्वर एक्सप्रेस का कुठली पकडली पुण्याला जायला शुक्रवारी, आणि मला त्या रेल्वे स्टेशनवर पकडलं आणि तो मला लाच मागायला लागला. सो I said, मी काय लाच देणार नाही, माझ्या बापाने कधी लाच घेतली नाही, माझे वडील शुगर कोऑपरेटिव्हमध्ये होते, आयुष्यभर त्यांनी कधी काय लाच घेतली नाही, दिली नाही, काहीही नाही. तर म्हटलं मी काय असलं काय करणार नाही. मग म्हणून मग तो मला तो टीसी त्या पोलिसाकडे घेऊन गेला. मग तो पोलिसाकडे तक्रार गेल्यानंतर मग तिथे मी बसायला लागलो तिथे बाकडावर. तो पोलीस मला म्हणतोय, इथं का बसायचं? तर हे असं अमेरिकेत होत नाही. अमेरिकेमध्ये पोलीस तुम्हाला सर म्हणतो, कारण they know की लोकांचा जर कडेलोट झाला, तुम्ही जर वाटेल तसं लोकांशी वागलात, लोकांकडे बंदूक आहेत, ते तुमचा भेजा फोडून टाकतील. हे अमेरिकेतलं सांगतोय तुम्हाला मी, आणि ते भारतात नाहीये. ही वस्तुस्थिती आहे की भारतामध्ये का तुमच्या या सगळ्या सगळी सत्ता का एवढी उन्मत्त आहे? कारण त्यांना माहिती आहे की जनता उठाव करायला जनतेकडे शस्त्र आहेत कुठे? तुम्ही सहा इंच चाकू सुद्धा तुम्हाला तुमच्या जवळ ठेवता येत नाही. That's the fact. तर हे लक्षात घ्या, तर ही जी भारतातली व्यवस्था आहे ही समहाव भारतातली व्यवस्था बदलली पाहिजे. जे ते कॉम्पोजिशन बदललं पाहिजे की हे एका विशिष्ट जातीचे लोक, त्यांनी सगळे it's a family business, त्यांनी काय केलंय, स्वतःचा फॅमिली बिझनेस केलेला आहे, तर तो फॅमिली बिझनेस त्यांचा उद्ध्वस्त केला पाहिजे. उदाहरणार्थ जजेस, हे मला एका जजनी सांगितलेली गोष्ट सांगतोय. तो म्हणतो की भारतातले साठ टक्के जजेस एकमेकांशी रिलेटेड आहेत सुप्रीम कोर्टवरचे. सिक्स्टी पर्सेंट जजेस, काय जोक आहे काय? म्हणजे तो it's becomes a family business की ते सगळे एकमेकांची काळजी घेणार. किती भ्रष्टाचार केला, ही केस आली, ती केस आली, रफा दफा करून टाक, हा तुझा नातेवाईक आहे, हा माझा जावई आहे, असं करणार सगळं, हो का नाही? सो त्याचं कॉम्पोजिशन बदललं पाहिजे की त्या ते लोक काढून टाकले पाहिजेत. ओके. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मग चेक्स अँड बॅलन्सेस, की त्या लोकांना एखादा I S A म्हणून काय झालं, त्याला काढता आला पाहिजे, त्याला थेट राष्ट्रपतीची कशाला पाहिजे? आणि तो जो I S A तो पुण्यामध्ये कशाला येऊन त्यांनी काम केलं पाहिजे? की राज्यांना अधिकार पाहिजे ना, की राज्यांनी म्हणलं पाहिजे की आम्ही आमचे लोक निवडणार, आम्हाला कशाला I S, Pune महापालिकेसाठी I S कशाला पाहिजे? पुणे महापालिकेमध्ये कमीत कमी चार पाच I S S, if I am not wrong, कशासाठी पाहिजेत? हे लोकांनी येऊन तुमच्या सगळ्या सिस्टम भ्रष्ट केलेल्या आहेत. तुम्ही लक्षात घ्या की अख्खा जो पैसा आहे पुणे महापालिकेकडे किती पैसा असेल, काय जोक आहे काय? तर हा पैसा जातो कुठे? तुम्हाला दिसतो का कुठे काय विकास कामामध्ये येताना? त्याचं कुठं काय खर्च आणि अंदाजपत्रक सगळं काय आहे का? तर मला असं वाटतं पहिली गोष्ट हे सगळे स्थानिक अधिकारी असले पाहिजेत.
तिथनं ती सुरुवात आहे की ते बिहारमध्ये मतचोरी होते, अख्ख्या देशाच्या पातळीवर मतचोरी होते. आ त्या अडाणीला सगळं अख्खा देश तुम्ही विकत चाललेला आहात आणि तरीही सगळं प्रशासन का मूग गिळून बसलेलं आहे? कारण ते भ्रष्ट आहे. त्यांच्यात कुणाच्याच मध्ये कणा कसा नाही. तर लक्षात घ्या, ते भ्रष्ट आहेत. तुम्हाला मी गंमत सांगतो अमेरिकेतली. अमेरिकेमध्ये सरकारमध्ये तुम्हाला काम करायचं असेल, कोणीही असू देत का, कोणीही कारकून, सिंपल कारकून असू देत, तर ते there is something called as secret clearance, की तुम तुमचा क्लिअरन्स असायला लागतो. आणि क्लिअरन्स म्हणजे काय की सरकार तुमची चौकशी करतं की तुम्ही कशा पद्धतीचा माणूस आहात, तुमची मूल्य काय आहेत, तुमची संपत्ती किती आहे, तुम्हाला बायको काय, मुलगा काय, तुमची बायको काय करते, मुलं काय करतात, सगळं. आणि शेजाऱ्यांना बाजारांना विचारतात की हा माणूस कसा आहे. आणि मग तो क्लिअरन्स ते घेऊन मग ते ठरवतात की याला शासनात नोकरी द्यायची का नाही द्यायची. इतकंच नाही, हा क्लिअरन्स आयुष्यभर होत असतो. असं नाही की एकदाच झाला, कंटिन्युअस क्लिअरन्स होत असतो. आणि मग तो माणूस सरकारमध्ये नोकरी करतो. तर हे आपल्याकडे का भारतामध्ये हा का हा प्रकार का नाहीये की ही सगळी जी धेंड बसलेली आहेत की जे हजारो कोटींचे भ्रष्टाचार करतात, तो ज्ञानेश कुमार सारखा भिकारचोट माणूस, की त्याला काय वाटतं की तो कोण आहे, की तो त्याला वाटतं की आपण अभय आहोत, की आपण अमरत्वाचा पट्टा घेऊन आलोय. लक्षात घ्या, जेव्हा कधी भारतात सत्ता बदल होईल ह्याच्यातले सगळे हे लोक तुरुंगात जायला हवेत, त्यांच्यावर खटले भरले पाहिजेत, त्यांचे गुन्हे शोधून काढले पाहिजेत, त्यांची संपत्तीची चौकशी केली पाहिजे. तुम्ही लक्षात घ्या, ह्यांची सगळ्यांची पोरं परदेशात आहेत. कसं काय यांना परवडतं आय एसच्या लोकांना त्यांची स्वतःच्या मुलांना कसं काय परदेशात पाठवलं जातात? बरं, ते परदेशात त्यांची मुलं आली, हा भारताच्या सुरक्षिततेसाठी प्रश्न आहे का नाही की त्या मुलांना कोणीतरी ब्लॅकमेल करून त्याच्याद्वारे त्या आय एसला ब्लॅकमेल करून तुमच्या देशावर काही दबाव पडला जाऊ शकतो का नाही? तर हे इतकं मूर्खांचं प्रकरण आहे का? कारण ही सगळी, मी याला म्हणतो ब्राह्मण बनिया व्यवस्था की जी इंग्रजांनी निर्माण केली. या इंग्रजांनी ही जी व्यवस्था निर्माण केली याच्यामध्ये ह्या सगळा विचारच नाही, देशाच्या सुरक्षिततेचा विचार नाही, की प्रशासन स्वच्छ कसं असलं पाहिजे त्याचा विचार नाही. ह्या गाढवांना, या हरामखोरांना देश चालवणं माहीत नाही, तेव्हा माहीत नव्हतं, आज माहीत नाहीये. तर तुम्ही लक्षात घ्या, आज जे काय आहे भारतामध्ये सगळं ज्या पद्धतीने चाललेलं आहे, तर ती व्यवस्था आता इतकी निर्ढावलेली आहे, कारण तुम त्याला वाटते की आपल्याला कोणीही उलथवू शकत नाही, कोणीही आमची ही व्यवस्था जी आहे ही बदलू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट की त्यांनी चुका केलेल्या आहेत, हंड्रेड पर्सेंट त्यांनी घोटाळे केलेले आहेत, म्हणून ते आज तिथे गप्प आहेत. कुठलाही माणूस उठतो आणि म्हणतो मी भाजपचा कट्टर समर्थक आहे, याचा अर्थ काहीतरी त्याने घोटाळा केलेला आहे. <laughs> हे म्हणजे आजकाल हे म्हणजे तुम्ही लिहून घ्या माझ्याकडनं, कोणी जे एकदम उठतं आणि एकदम काहीतरी स्टेटमेंट देतं ना, म्हणजे कुठेतरी यांना काहीतरी लाच दिलीये, आमिष दिले, लाच, भिक्षा, भ्रष्टाचार, हप्ता, हे सगळे हे सगळे हिंदुत्वाचं हे सगळा पाया आहे. हम्म कारकून की जो लाच घेतो, हा भोंदू भटजी सगळा की जो धर्माच्या नावाखाली स्वतःचं पोट भरतो, जातीभेद करतो, भ्रष्टाचार, घोटाळेबाज सगळे व्यापारी की यांची काहीही लायकी नाही, जे अमेरिकेतून बिझनेस नाही करू शकत ते फक्त भारतात राहून तुमचं रक्त शोषणार.
हम्म लाच, भिक्षा आणि भ्रष्टाचार ही सगळी एक टोळी निर्माण झाली. आणि हप्ता खंडणीवाले तर काही विचारूच नका. हे आमचे जय महाराष्ट्र ते जे आहेत की जे सामान्य युपी आणि सामान्य बिहार माणसांना ठोकून काढण्या इतपतच त्यांची लायकी. ते कधीही तुम्हाला कुठल्या आय एसच्या मागे लागलेले दिसलेत का की या I S ऑफिसरनी इतकी लाच घेतली? असं प्रकरण एक तरी शोधून काढलंय का? भ्रष्टाचार होतो म्हणजे कुठं होतो? काय हवेत होतो का काय? शेवटी जर भ्रष्टाचार होतो तर तो कोणतरी करतो ना, कुठला तरी I S officer त्याच्या मागे आहे, कुठेतरी I P S officer त्याच्या मागे आहे, कुठले तरी मंत्री त्याच्या मागे आहे. ते हे सगळे जय महाराष्ट्रवाले भिकारचोट आहेत की ज्यांनी अख्ख्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा लोकांना विशेषतः गुंड बनवलं आणि त्यांना हप्ते आणि खंडणी मागायला लावलेली आहेत. तर ह्या सगळ्या हरामखोरांना त्यांनी कधीतरी एकदा कुठल्या तरी उद्योगपतीचं काय भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे का? कुठल्या तरी I एसचा I P एसचा भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे? कुठल्या मंत्र्याचा बाहेर बाहेर काढलाय का? तुम्ही जाऊन फक्त तोडफोड करणार आणि नंतर सेटलमेंट करणार, ही यांची लायकी. ते एक लक्षात घ्या. सामान्य जनतेने आपण म्हणूनच हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रात आपण ज्या पद्धतीने राज्य चालवले, महाराष्ट्र राज्य ज्या पद्धतीने चाललं गेलं, हे फक्त एका कुठल्या जातीने चालवलं नाही. भले मराठ्यांचा त्यात वर्चस्व होता, पण एक लक्षात घ्या की महाराष्ट्र इतका व्यापक पाया सत्तेचा अख्ख्या भारतात कुठेही नाहीये. तर तो पाया टिकवणं फार महत्वाचं आहे. पण आता याच्यानंतर प्रश्न असा आहे की याच्यानंतर आपलं काय केलं पाहिजे? तर तुम्ही या सगळ्या हे जे सगळे अक्षरशः एक दुःस्वप्न आहे की भारताचं म्हणजे एक it's a वाईट वाईट स्वप्न आहे, it's a bad dream की ज्याच्यात तुम्ही अडकला आहात आणि तुम्हाला असं वाटतं की आपण याच्यात काहीच करू शकत नाही. तर काहीच करू शकत नाही हे खरं नाहीये. तर नंबर एक गोल काय आहे की ती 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 जी व्यवस्था आहे ती व्यवस्था बदलली पाहिजे, त्याचं कॉम्पोजिशन बदललं पाहिजे, त्याच्यात चेक्स अँड बॅलन्सेस आणले पाहिजेत की कुठलीही व्यक्ती अनलिमिटेड तुमच्यावर राज्य करता कामा नये, की you should be able to recall that person. हा, ती एक स्वच्छ त्याच्यात सिक्युरिटी असली पाहिजे की ती व्यक्ती फक्त क्लीन स्वच्छ व्यक्ती, चांगल्या मूल्यांच्या व्यक्तीच तिथं काम करू शकतील असं असलं पाहिजे. आणि त्यानंतर माझ्या मते अजून एक महत्वाची गोष्ट अशी की मराठी माणसांनी आता मात्र धंद्यात शिरा रे, बिझनेस करा. आणि बिझनेस असा दोन कोटी पाच कोटीचा नाही रे, पाच हजार कोटी पाच लाख कोटीचं स्वप्न करा आणि तुम्हीच करू शकता. तुम तुमचा माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण हे जे भारतात सगळे बिझनेस करणारे जे लोक आहेत ना, हे लांडी लबाडी शिवाय त्यांना बिझनेस नाही करता येत. That's a fact. आणि जे सचोटीने करतात, माझे मित्र होते गणेश पेठेत, भवानी पेठेत त्यांचं दुकान असलेलं एक तरी मला मित्र माहिती आहे, त्याच्या आईवडील ते सगळे चांगले लोक होते, चांगले गुजराती लोक होते. त्यांनी तो बिझनेस बंद केला कारण त्यांच्या लक्षात आलं अरे ह्याच्यामध्ये इतकं डोक्याला तकतक आहे आणि त्या मानाने पैसा कमी आहे. तर गुजराती माणसं त्यांनी तो धंदा बंद करून नोकऱ्या सुरू केल्या. सो That's the fact की जो प्रामाणिक आहे त्याला कळतं की इथं तग धरण्यासाठी फक्त लांडी लबाडीच केली पाहिजे तरच आपण इथं राहतो. आणि भारतामध्ये तुम्ही लक्षात द्या, भारतात तेच आहे की भारतात हा जो बिझनेस क्लास आहे तो लांडी लबाडीवाला आहे. आणि मग आपलं काम काय आहे की ती व्यवस्था स्वच्छ केली पाहिजे, सरकारची व्यवस्था स्वच्छ केली पाहिजे आणि अर्थकारण स्वच्छ केलं पाहिजे. कारण अदरवाईज हे आत्ता तुमच्याकडे काही रिकोर्सच नाहीये. बिहारमध्ये सगळी इलेक्शन लुटली गेली, डझंट मॅटर. हा तो काय त्याच्यावर उपाय काय सांगा मला तुम्ही. तुम्ही नुसतं फेसबुकवर काहीतरी बोलणार आणि तगमग आपली मन शांत करणार. पण जर तुम्हाला जर खरंच काय बदल कर खरा बदल करायचा असेल तर पैसा, मनी मनी कंट्रोल करा. आणि हे जे सगळे चोर आहेत की ज्यांच्याकडे तुमचा पैसा जातोय त्यांच्याकडनं तो स्वच्छ माणसांकडे कसा जाईल हा विचार करा. संपूर्ण मराठी माणसांनी, संपूर्ण मराठ्यांनी बिझनेसमध्ये घुसून ताब्यात घेतली पाहिजेत, एक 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 क्षेत्र ताब्यात घेतली पाहिजेत, अक्षरशः चोरांच्या हातातून काढून घेतली पाहिजेत, इन्क्लुडिंग स्टॉक मार्केट. तुम्हाला ते जमेल, ते तुमच्या डोक्यात अजून आलं नाहीये म्हणून ते तुम्हाला कळत नाहीये, पण हंड्रेड पर्सेंट जमेल, माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. तुम्ही तो फक्त तो विचार कसा केला पाहिजे. आणि मग एकदा ते केलं ना मग सरकार बदलणं जास्त त्यानंतर सोपं आहे. पण त्यातरी आता इंटरिम तुम्ही काय करू शकता, जे पुण्यातलं जे I S आहे त्याच्या मागे भडीमार करायचा की तू भोसडीच्या तू किती पैसे खातोस, हम्म तुझी संपत्ती काय आम्हाला सांग, तुला पुण्यातच कशाला यायचंय झक मारायला, हम्म हो का नाही? हे त्याला विचारलं पाहिजे की तू तो I S असला म्हणून काय झालं, मुस्कट फोडायला पाहिजे जर तो माणूस भ्रष्टाचारी असेल. Why why do you have to take nonsense from anybody, हो का नाही? की तो कोणीही I S आहे, कोणीही I P S आहे म्हणून काय आम्ही काय आम्ही काय माणसं नाही, आम्ही काय जनावर आहोत, तुम्ही आम्हाला वाटेल तसं ट्रीट करता किंवा ट्रीट करणार. So you really have to understand की आपलं स्वातंत्र्य हे अमेरिकेत अशी धारणा आहे की आमचं जे स्वातंत्र्य आहे आम्हाला कुठल्याही सरकारने दिलं नाहीये, कुठल्याही यंत्रणेने दिलेलं नाहीये. We already are free, we are born free. आणि मग आमचं स्वातंत्र्य आम्ही टिकवण्यासाठी आम्ही वाटेल ते करू. हे लक्षात घ्या, ही पहिली भावना फार महत्वाची आहे की कोणीही तुम्ही तुम्ही स्वतःला जर तुम्ही परतंत्र मानलात की नाही नाही हे असंच आहे, हे असंच चालणार, हा कोणी आम्हाला काही वाटेल तसं ट्रीट करेल, भ्रष्टाचार करेल, अन्याय करेल, जातीवरून भेदभाव करेल, हा घोटाळे करेल, आम आमचं घरदार आमची जमीन लुटून नेईल, आमचं घरदार उद्ध्वस्त करेल, बुलडोजर चालवतील, तर तुम्ही लक्षात घ्या ही असहाय्यतेची भावना जी आहे ना ती मनातनं काढून टाका. आणि हे मराठी माणसाने विशेषतः लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला इतका मोठा मंत्र छत्रपतींनी, शिवाजी महाराजांनी, संतांनी दिलेला आहे, स्वातंत्र्याचा मंत्र, समतेचा मंत्र, न्यायाचा मंत्र.
आणि तरीही आपण ह्या सगळ्या कुठल्या लोकांच्या नादी लागलोय? हे सगळे उत्तर भारतातले सगळे जे अन्यायी ब्राह्मण बनिया व्यवस्थेचे जातीयवादी लोक आहेत, त्यांना तुम्ही you are allowing them to take over India. What nonsense! शरम करा जरा, शरम करा. आणि as I said to you, two things. One thing is he system बदलली पाहिजे आणि पैसा ताब्यात घेतला पाहिजे. कारण ही व्यवस्था बघा तुम्ही, ती व्यवस्था गप्प बसू नये. ते तुम्हाला काहीही तुमच्या कुठल्याही प्रोटेस्टला दाद देणार नाही, लेख लिहिला तर दाद देणार नाहीत. ते <laughs> काही शरद पवार म्हणतात की ओ हे असं असं झालं आणि हे चांगलं नाही, ते नाही. अरे तुम्ही तत्वज्ञान काय सांगता? तुम्ही कोणाला तत्वज्ञान सांगता तुम्ही? त्यांना की जे इतकं ती इतकी ती घाणेरडी व्यवस्था आहे, तुम्ही त्यांना तत्वज्ञान सांगता? It's just useless. म्हणजे it's even even talking like that is completely useless. आणि त्यामुळे मग मग मी म्हणेन की म्हणजे मग if if somebody like Sharad Pawar, if he doesn't understand that, की ते बोलून काय होणार आहे? What are what are you even trying to accomplish by making a statement की ओ बिहारमध्ये जे झालं ते असं वाटतंय की ते संविधानिक नाहीये? वाटतेचा काय प्रश्न आहे? तुम्हाला ते दिसत नाहीये? You know what are you talking about? You should just say like it is. तुम्ही आता वयाच्या ऐंशी नव्वदाव्या वर्षीचं तुम्हाला जर जे सत्य आहे ते धाडकन बोलता येत नसेल तर मात्र म्हणजे मग तुमच्या पॉलिटिक्सची स्टाईल जी आहे ती एकेकाळी खूप भारी होती आणि तुम्ही म्हणजे I I really admire him. पण म्हणजे you are you are not just becoming irrelevant, you are becoming a cog in the progress now. आणि मग प्रोग्रेस आता कशी झाली पाहिजे की ही व्यवस्था उलथून टाकण्याची प्रोग्रेस झाली पाहिजे. तुम्ही तत्वज्ञान तिथे आता मांडायला लागला तर उपयोग काय? त्या तत्वज्ञानाचा काही उपयोग नाहीये. तर लक्षात घ्या की आपल्यावर विश्वास ठेवा, महाराष्ट्रावर विश्वास ठेवा, महाराष्ट्राची जी आपली मूल्य आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. आणि हे जे सगळे चोर आहेत, हप्ता, खंडणी, लाच, भिक्षा, भ्रष्टाचारवाले, ते तुम्हाला सांगतील की हा बिहारी आहे, हा युपी आहे. लक्षात घ्या, प्रश्न कोणी बिहारी वाला युपी वाला तो प्रश्न नाहीये. प्रश्न हा आहे की चोर आहे का, अन्याय करतो का, लाच, भिक्षा, भ्रष्टाचार करतो का, भेदभाव करतो का, घोटाळे करतो का? That is the main thing. तो माणूस कुठला आहे यांनी काही फरक पडत नाही. It doesn't matter. तर त्यांच्या नादी लागू नका. ते तुम्हाला आता मुंबईचे इलेक्शन्स येत आहेत, मुंबईच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला ते तेच सांगायचा प्रयत्न करणार की अरे हे सगळे परप्रांतीय येतात, ते करतात, ते करतात. अरे तुम्ही लक्षात घ्या, it's the same thing again. त्यांनी सुरुवात केली ती दक्षिण भारताच्या लोकांच्या विरुद्ध. पहिल्यांदा दक्षिण भारतीयांना धोपाटलं, मग नंतर उत्तर भारताच्या लोकांना धोपटायला सुरुवात केली, मग आता हिंदू मुस्लिम, मग हिंदू मुस्लिम झाले की परत मुंबई इलेक्शन आले की परत आता परप्रांतीय. So you have to understand, the problem is not कुठला प्रांत, कुठली भाषा, कुठला माणूस. प्रॉब्लेम is की जो चोर आहे त्याला तुम्ही पकडताय का, की जो भ्रष्टाचार करतोय त्याला पकडताय का? That is the problem. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ती व्यवस्था, त्या व्यवस्थेच्या मुळाशी जाणं, तिला पूर्ण बदलणं त्याच्यात आग्रह धरणं की नाही आम्हाला सगळी माणसं दिसली पाहिजेत आणि आम्हाला नको पुण्यामध्ये हे I S P S काही नको, I P S वाला कशासाठी पाहिजे, आम्ही आमचे लोकल नेमू नेमू लोक महापालिकेमध्ये किंवा सगळी महामंडळं असतात. Why why the hell you need anything, right? आणि दुसरी गोष्ट बिझनेस, बिझनेसमध्ये आई शपथ आता मात्र घुसायलाच पाहिजे. आणि you really need to everybody, जर तुम्ही ऐकत असाल तर you really need to ask yourself की what can you do. छोटा काय होईना करा. आणि भले आज तुम्ही तुम्ही समजा तुमच्या पिढीने समजा एक कोटीचा बिझनेस केला, चार कोटीचा बिझनेस केला, तुमची पुढची पिढी चाळीस कोटी करेल, लक्षात घ्या. तुम्ही हताश होऊ नका, निराश होऊ नका. Get into the business. काही कसलाही बिझनेस करा, कारण ते करू शकतात, तुम्ही का नाही करू शकत? It's so simple. तर असं काही नसतं हा करू शकतो का तो करू शकतो. You just have to, कारण स्वच्छ माणसं, चांगली माणसं येणं फार गरजेचं आहे. आणि you really have to take control of महाराष्ट्राचं अख्खं इकॉनॉमी. आणि ती unless you do that, unless you take control of money, this whole thing is not going to change. कारण आत्ता तर सगळा पैशाचा खेळ झालेला आहे. आणि तरी मी आता त्याच्यात एक गोष्ट मी आता बोललायचं पूर्ण राहून गेलं की there is somewhere there is an external connection, की कुठून तरी बाहेरनं हे कंट्रोल होते. या लोकांची अदरवाज लायकी नाहीये. हे जे सगळं चाललंय, ज्या पद्धतीने चाललंय, हे हिंदुत्ववादी तेवढे हुशारही नाहीत आणि त्यांच्यात तेवढं ते ब्रिलियन्स नाहीये की they can do all this orchestration. The whole orchestration, the way it is happening, त्याच्या मागे परकीय शक्ती आहेत हंड्रेड पर्सेंट. तर हे मराठी माणसांनी लक्षात घ्या, मराठ्यांनी लक्षात घ्या आणि स- आपल्याला बरोबर सगळे जोडून घ्या. युपी, बिहार सगळे लोक जोडून घ्या. फक्त कोणाला जोडायचं नाही, जे चोर आहेत त्यांना नका जोडू. जे लाच, भिक्षा, भ्रष्टाचार, खंडणी, हप्ता, you don't you don't want those kind of people with you. Okay, चला आजच्या दिवस एवढंच बोलू, परत पुढच्या वेळी बोलू. बाय.